Eggs white आणि होल एग्ज याच्यामध्ये काय फरक आहे? Eggs white कुणी खावं, होल एग्ज कुणी खावं हे आपण पाहणार आहोत. एका मोठ्या अंड्याच्या एग्ज व्हाईटमध्ये चार ग्रॅम इतकं प्रोटीन आढळते, तेच होल एग्जमध्ये सहा ग्रॅम इतकं प्रोटीन आढळते. कॅलरीचा जर विचार केला तर एग्ज व्हाईटमध्ये सतरा ते अठरा कॅलरी आढळत आहेत आणि होल एग्जमध्ये एकाहत्तर कॅलरी आढळत आहेत. कोलेस्ट्रॉल आणि फॅट हे एग्ज व्हाईटमध्ये अजिबात नसते. तेच कोलेस्ट्रॉलचं प्रमाण एकशे पंच्याऐंशी ग्रॅम इतकं होल एग्जमध्ये आहे आणि फॅटचं प्रमाण पाच ग्रॅम इतकं आहे. Eggs white जे वेट लॉस करतायत त्यांनी घ्यावं, ज्यांना वेट मेंटेन ठेवायचं आहे त्यांनी घ्यावं आणि ज्यांना हाय कोलेस्ट्रॉल आहे त्यांनी. ग्रोईंग किडनी होल एग्जचा वापर करावा, तसेच ज्यांना वेट गेन करायचं आहे ते होल एग्जचा वापर करावा. तसे vitamin A, vitamin B two, vitamin B five, vitamin B twelve आणि व्हिटॅमिन डी हे होल एग्जमध्ये जास्त प्रमाणात आढळून येते. ज्यांना याची डेफिशियन्सी आहे त्यांनीसुद्धा होल एग्ज घ्यावं. या आणि अशाच माहितीसाठी माझं पेज फॉलो आणि सबस्क्राईब जरूर करा.